वज्रदेही महिला विकास संघाच्या वतीने वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतोष आत्माराम ठोके यांना न्याय मिळण्याबाबत आंदोलन. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये Maharashtra news twenty four लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी यांच्यासह आपले स्वागत करते. पद्मा मोहोळ. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी संतोष ठोके यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता तसेच थेट पोलिसांनी उचलून जेरबंद का केले त्याबाबत वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वज्रदेही महिला विकास संघाचे आंदोलन कशासाठी व का होते तसेच त्याचे स्वरूप काय होते जाणून घेतले आमच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत वाशिममध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर. अ, आरतीताई ठोके यांनी वज्रदेही अ, महिला विकास अ, संघाच्या अ, माध्यमामधून एक निवेदन दिलेलं आहे. चला तर आपण विचारूया त्यांना काही प्रश्न. मॅम, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
अ, मी अ, आरती संतोष ठोके, मी वज्रदेही महिला विकास संघाची संस्थापक अध्यक्ष आहे.
आणि आज तुम्ही इथे सकाळी आठ वाजतापासून अ, उभे आहेत आणि तुम्ही इथे हे अ, एवढं अ, संघटन बोलावलं आहे, तर अ, काय आहेत अ, तुमचे प्रश्न, काय आहे तुमच्या व्यथा?
संपूर्ण जिल्ह्यामधून, संपूर्ण वाशिम जिल्ह्यामधून प्रत्येक खेड्यातील, प्रत्येक गावातील इथे स मंडळी, गावकरी इथे उपस्थित राहिलेले आहेत. ते फक्त एकाच कारणामुळे, जे व- जिल्ह्यातील अवैध दारू विक्री असेल किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी असेल की प्रत्येक ठिकाणी वज्रदेही महिला विकास संघ ही त- तत्पर तत्पर का कार्यरत होती. परंतु प्रशासनाला म्हणा किंवा पोलीस अ, जिल्हा प्रशासन म्हणा किंवा पोलीस प्रशासनाला म्हणा, त्यांना आम्ही दिलेल्या जबाबदाऱ्या हे कुठेतरी ख खटकल्या असतील, त्याच्याचमुळे त्यांनी अ, माझ्यावरचा बदला समजा हे माझ्या वडिलांवर काढला. गेले सात वर्षापासून त्यांनी ते अ, मोका या केसमध्ये अटकलेले होते. सात वर्षानंतर त्यांची निर्दोष सुटका झाली आणि त्यांनी आता अ, कोणतेही कारण नसताना एम पी डी त्यांच्यावर दाखल केली आणि अ, त्यांना फक्त एवढं सांगण्यात आले की तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले. अ, ते भेटीकरिता पोलीस स्टेशनला गेले असता त्यानंतर त्यांनी मेडिकलला पाठवले आणि आम्हाला कुठलीही अ, तक्रार, आम्हाला कुठलीही अ, माहिती न देता किंवा पूर्वकल्पना नाही देता परस्पर त्यांना जेलमध्ये शिफ्ट केले. जेव्हा मी अ, पोलीस निरीक्षक अ, ठाकूर साहेबांना आणि तेथील पी एस आय जाधव सरांना मी जेव्हा कारण विचारले की तुम्ही कुठल्या गुन्ह्यात त्यांना अटक केली आहे, किंवा मी वज्रदेही महिला विकास संघाची संस्थापक अध्यक्ष म्हणा किंवा संतोष ठोके यांची मुलगी या नात्याने मी जेव्हा त्यांना विचारले की कोणत्या नात्याने किंवा कोणत्या अधिकाराने, कुठल्या कलमांनी तुम्ही त्यांना अटक केली, तर त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरे दिली आणि त्यांनी फक्त मला एक समजपत्र दिलं आणि त्याच्यावर सही करा सही करण्या सही करायला लावली. परंतु ज्या गुन्ह्यात माझे वडील अटकच नाही त्या त्या कागदावर मी अ, सक अ, नकार दिलेला आहे सही करायला आणि हे मी प्रत्यक्षपणे सांगू शकते की मी त्या कागदावर सही केलेली नाही आहे, कारण माझ्या वडिलांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही केलेला आहे.
मुलगी जनसामान्याच्या फेवरनी काम करताय म्हणून म्हणून बापाला केली अटक. म्हणजे कुठेतरी मुलींचे मुलींचे चांगल चांगले काम थांबवण्यासाठी तिच्या बापाला केली अटक. म्हणजे तिची जी मानसिकता आहे, जी महिलांना ती जी ग्रीप देत आहे, महिलांना ती जी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे आर्थिक बळ देत आहे, महिलांना जी महिलांच्या फेवरनी जी उभी राहत आहे, तर हे कुठेतरी शासनाला अटकलं हट खटकलं आहे म्हणून पोरीला थांबवण्यासाठी बापाला केली अटक, हे कुठेतरी निष्पन्न झालेलं आहे. तर इथे बरेचसे नागरिक आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की हा जो एक व्यक्ती आहे त्याचा अक्षरशः ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो ज्या व्यक्तीला अटक झालेली आहे त्या व्यक्तीच्या फेवरमध्ये इथे आलेला आहे की त्याच्या जीवावर बितलेली आहे, तरी पण तो संबंधित माणसाला बाहेर काढण्यासाठी, वाचवण्यासाठी इथपर्यंत आलेला आहे. तर चला आपण विचारूया त्यांना काही प्रश्न. दादा, नाव सांगा तुमचं.
करण तुकाराम गव्हाण,
तर हे करण तुकाराम गव्हाणे हे कुठून आले दादा तुम्ही?
टणका.
टणका इथून आलेले आहेत. तर दादा, तुम्ही एवढ्या दूर आलेले आहेत तर कशासाठी आलेले आहेत?
भाऊसाठी आले.
अच्छा, तर भाऊसाठी आलेले आहे म्हणजे काय वाटते तुम्हाला भाऊविषयी?
भाऊविषयी एवढंच वाटते, भाऊ आम्हाला सपोर्ट करतात दारूबंदीसाठी, तर त्याच्यामुळे त्यांना अटक केलेली आहे, तर आम्हाला त्यांना बाहेर काढायचं.
भाऊ दारूबंदीसाठी सपोर्ट करतात म्हणजे जे आजकाल दारूमुळे ज्या लोकांचे घर उद्ध्वस्त होत आहेत, तर लाखो महिला बेघर होत आहेत, लाखो महिलांचे कुंकू दारूमुळे विध्वस्त होत आहेत, अशा ज्या दारूबंदीचे जे विषय आहेत ते भाऊ हाताळत आहेत, हे कुठेतरी प्रशासनाला खटकत आहे म्हणून भाऊला अटक केलेली आहे आणि त्याच भाऊला बाहेर काढण्यासाठी बघताय तुम्ही इथे कितीतरी गावामधले लोक इथे त्यांच्या फेवरने आलेले आहेत. तर खरंच तो माणूस असेल का दोषी, हा प्रश्न भाऊच्या मुलीचा. आणि आम्ही म्हणूनच सांगत असतो नेहमी शासन प्रशासनाला असे जे तळागाळातील लोक आहेत यांना मदत करत राहावी, म्हणूनच आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी सांगत असतो सरकारला, सुनो सरकार सुनो.